नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल, मजेत असाल. तर व्हिडिओला आज सुरुवात करते आहे. आता वाजले आहे संध्याकाळचे चार. दुपारी तीन वाजता मी आज लाईव्ह आले होते, पण नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मला लाईव्ह जास्त वेळ नाही करता आलं. वीस मिनिटातच मला लाईव्ह एंड करावा लागला. त्याबद्दल खूप खूप सॉरी. जे कोणी माझे लाईव्ह पाहणारे असतील आणि जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यासाठी सांगते मी. तर ठीक आहे, जाऊ देत आता. तसं मी लाईव्ह आता डेली येण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे जसं मला वेळ मिळेल तसं मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ठीक आहे, आता व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर मागच्या वेळेस मी तुम्हाला जो ज्वेलरीचा व्हिडिओ दाखवला होता, ज्वेलरी माझी जी से सेट केली होती मी, तर त्यावेळेस मी तुम्हाला म्हटले होते की माझं जे इयरिंग्सचं कलेक्शन आहे ते मी उद्या सेट करेन आणि तसा मी तो व्हिडिओ पण अपलोड करेन. तर काय झालं, बरेच दिवस झाले मला काही वेळच मिळाला नाही ते सगळं करण्यासाठी. आणि ज्वेलरी सगळी व्यवस्थित सेट करून झाली आहे आणि तेवढंच फक्त ते इयरिंग्सचं कलेक्शन तेवढं बाकी राहिलं आहे माझं आता. तर म्हटलं चला आता हे पण आज उरकून घेऊयात पटकन. तर तसा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार तो पण. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण मस्त ज्वेलरीचं सगळं सेट केलं होतं इथे, तसंच आहे अगदी व्यवस्थित ठेवलेलं बॉक्सेस पाहू शकता तुम्ही, तसंच आहे. फक्त हे जे मी तुम्हाला बोलले होते इथे जागा होती, इथे आपल्याला हे इयरिंग्सचं कलेक्शनचं ठेवायचं होतं आणि त्याचबरोबर हे हेअर ब्रॉचर्स वगैरे आहेत ह्याच्यात हे ठेवायचं होतं. तर ही एवढीच स्पेस रिकामी होती, तर इथे मी हे दोन बॉक्स ठेवणार आहे. पण म्हटलं हे व्यवस्थित पहिले लावून घेऊयात, सेट करून घेऊयात आणि त्यानंतर मग इथे ठेवूयात. तर आता तेच सगळं सेट करून घेते पटकन आणि कसं कराय करते ते पण तुम्हाला दाखवते. मंडळी, मी आता इथं बसली आहे आणि म्हटलं चला तुम्हाला माझं आता इयरिंग्सचं पण कलेक्शन दाखवून देते. खूप जास्त इयरिंग्स नाही आहेत माझ्याकडे, थोडेफारच आहेत. म्हणजे हा एवढा बॉक्स आहे, हा एवढाच आहे आणि हा मी खास आहे ना इयरिंग्ससाठीच घेतला होता, पण हा फार काही बरा नाही आहे बॉक्स. तर मी तुम्हाला सजेस्ट अजिबात करणार नाही की अशा प्रकारे बॉक्स घ्या इयरिंग्स सेटअपसाठी. ह्याच्यापेक्षा पण एक दुसरा येतो जे ज्याच्यामध्ये असे छोटे छोटे असे बॉक्सेस असतात. म्हणजे आता हा जो बॉक्स दिसतोय ना, ह्या बॉक्समधला हा जो एवढा पोर्शन आहे, ह्या पोर्शनला पण अजून डिवाइड होतील असे, म्हणजे तीन तीन सहा ह्याच्यामध्ये अजून असे इयरिंग्स राहतील, कप्पे असतात, सहा कप्पे. तर कसं एक इयरिंग एका कप्प्यात व्यवस्थित ठेवून तो आपल्याला पाहिजे तसा बघता येतो, लगेच मिळतो आपल्या नजरेसमोर येतो आपल्या. पण हे अशा प्रकारे जर ठेवलं ना तर नाही व्यवस्थित समजून येत. पण आता बघू मी ह्याच्यात पण मला सोपं जाईल अशा प्रकारे लावण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्याच्या अगोदर पण तसं मी तसंच केलं होतं. तर चला आता, आणि मी हे आता इथे बसली आहे तर मला आहे ना असं एखादा हे पाहिजे होता, म्हणजे उंच असं काहीतरी, जेणेकरून तुम्हाला पण दिसेल व्यवस्थित. तर मी आता इथे एक जुगाड केला आहे, उशा घेतल्यात मी दोन खाली मोठ्या आणि त्याच्यावरती मी हा बॉक्स ठेवलाय आणि ह्या बॉक्सवरती मी हा बॉक्स ठेवलाय, जेणेकरून तुम्हाला पण थोडंफार दिसेल व्यवस्थित. आणि आता असं मी बोलते आहे तुमच्याशी. तर सगळ्यात पहिले मी हे सगळे इयरिंग्स ना काढून घेते इथे पटापट, आणि मग जसं स्टेप बाय स्टेप ह्याच्यात ठेवेल ना तसं मी तुम्हाला दाखवत जाते. तर आता पटापट काढून घेते आणि जे नाही लागणार आहेत मला इयरिंग्स त्या मी फेकून देणार आता, कारण मी खूप जास्त नाही चेंज करत बसत. माझे काही फेवरेट आहेत तेवढेच मी घालत असते नेहमी. आणि गोल्डचे पण आहेत तर ते पण वापरत असते अधूनमधून, त्याच्यामुळे खूप जास्त इयरिंग्स वापरणं नाही होत आहे.
तर इथे पाहू शकता सगळे इयरिंग्स मी काढून घेतले आणि काही इयरिंग्स असे पण आहेत जे की मी कधी घातलेले पण नाही अजूनपर्यंत. तर हा बॉक्स मी पुसून घेते जरा वेट. तर हा वेट टिश्यू घेते, वेट टिश्यूने व्यवस्थित क्लीन होऊन जातात आणि स्मेल पण नाही येत घाण, असा छान स्मेल येतो. हा बॉक्स आहे ना मी ऑनलाईनच मागवला होता I think अमेझॉनवरून, काहीतरी वन फिफ्टी रुपीजला काही होता I think so. तर बरेच वर्ष झाले या बॉक्सला, म्हणजे जवळ जवळजवळ आहे ना सात ते आठ वर्ष झाले या बॉक्सला. पण आता हा बॉक्स मला नाही एवढा बरोबर वाटत. त्यावेळेस माझ्याकडे इयरिंग्स थोडे कमी होते त्याच्यामुळे तो ओके होता तेव्हा, पण आता भरपूर इयरिंग्स झालेले आहेत आणि मला ना अजून एक दुसरा बॉक्स घ्यावा लागणार आहे असं वाटतंय. तर आता सध्या तरी मी ह्याच्यातच ठेवते. आता हे छान सुकू देत जरा फॅन खाली, मग नंतर सेट करते ह्यामध्ये. तोपर्यंत हा बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये सगळे हेअर्सचे ॲक्सेसरीज आहेत, हेअर क्लचर वगैरे, क्लचर्स नाही सॉरी, पण हे असे हेअर्सचे ब्रॉचर्स वगैरे आहेत. तर हे पण मला व्यवस्थित सेट करायचे. त्याचा पण हा बॉक्स आहे, तर हा पण क्लीन करून घेते, तोपर्यंत हा पण सुकून जाईल. किती धूळ निघाली बघा, दिसते की नाही माहिती नाही, पूर्ण ब्राऊन झालाय. तर आता हा सुकायला ठेवते आणि हा सुकलाय बऱ्यापैकी. हे इयरिंग्स आहेत, हे बघा, ह्याच्यात या बॉक्समध्ये ठेवल्यामुळे ना हा पण एक प्रॉब्लेम होतो बघा, कसे एकात एक गुंतलेत ते. खरंच असे ना मग इयरिंग्स व्यवस्थित राहतही नाही, टिकत नाहीत व्यवस्थित, त्यामुळे खराब होऊन जातात. आणि माझ्या मला ना खूप असे मला ना मोठे मोठे इयरिंग्स घालायला आवडतात, त्याच्यामुळे माझ्याकडे असे मोठे इयरिंग्स खूप आहेत. आता ह्याचा पेअर बघते मी कुठे आहे, तर याचा पेअर मला भेटलाय, असे आहेत हे. आणि हे मी खास आहे ना नवरात्रीसाठी घेतले होते. नवरात्रीमध्ये कसे असे काचेच्या स्टोन, काचेचे वगैरे असे इयरिंग्स वेअर करतात ना, त्यामुळे मी हे घेतले होते नवरात्रीसाठी स्पेशल. तर हे याचा मी आता एक कप्पा करते. त्यानंतर त्याच टाईपमध्ये थोडे अजून दुसरे आहेत. तर मी काय करते, सगळ्यात पहिले ना ह्याचे सगळे पेअर शोधून घेते आणि त्यानंतर मग एकत्र भरताना ना तुम्हाला दाखवते. नाहीतर मग असं मी एक एक शोधत राहील ना तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. त्यामुळे मी आता पटापट काय करते, पेअर शोधून घेते आणि मग एकत्र जेव्हा मी सेट करेन ना तेव्हा तुम्हाला दाखवते. तर आता मी सगळे इयरिंग्स आहे ना पेरअप करून घेतलेले आहेत, म्हणजे मला आता ते पटकन लावण्यासाठी इझी जाणार आणि आपला व्हिडिओ पण खूप जास्त लेंदी नाही होणार. तर चला म्हणजे तुम्हाला आता मी दाखवते. तर सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला दाखवले होते हे इयरिंग्स, जे की मी हे नवरात्रीसाठी स्पेशल घेतले होते. तर हे एक साईडला ठेवते आणि जे नवरात्रीसाठी मला लागतात ना इयरिंग्स ते मी फक्त त्याच वेळेत घालते, बाकी एरवी कधी घालत नाही, त्याच्यामुळे मग ते वेगळेच ठेवून देते. तर त्यासोबतच हे पण एक मिरर इयरिंग्स आहेत, तर हे पण नवरात्रीसाठीच घेतलेले आहेत मी घागरावर वगैरे घालायला. तर हे पण एक साईडला ठेवून घेते त्याच ह्याच्यात. त्यानंतर एक हे इयरिंग्स आहेत, हे पण खास नवरात्रीसाठीच घेतले होते, म्हणजे मल्टी कलर आहेत ना त्यामुळे घेतले होते. पण असं नाही की हे नवरात्रीसाठीच मी यूज करते, हे मी एरवी पण कधीतरी म्हणजे यूज करते, ज्यावेळेस असं सिम्पल ड्रेस वगैरे असेल, प्लेन ड्रेस, त्यावरती मी हे इयरिंग्स घालते मल्टी कलरचे. खूप छान आहेत हे आणि मोठे आहेत एकदम.
तर हे पण ठेवून घेते एक साईडला. त्यानंतर दुसरी इयरिंग्स आहेत सेम शेपमध्ये, गोल शेप, राऊंडेड शेपमध्ये, पिंक कलरचे. हे पिंक ड्रेसवरती किंवा साडीवरती वगैरे खूप छान वाटतात. त्यानंतर हे एक आहेत गोल्डन कलरमध्ये, जे की आहेत पार्टी वेअर. खूप सुंदर आहेत हे इयरिंग्स, तुम्ही पाहू शकता. ते मस्त वाटतात ना. आणि साडीवर, वन पीसवर, ड्रेसवरती, सगळ्यावरती हे खूप छान दिसतात. त्यानंतर दुसरे आहेत जे की झुमका आहेत. आणि माझ्याकडे झुमक्यांचं कलेक्शन खूप आहे. झुमके माझ्याकडे खूप आहेत, मला खूप आवडतात झुमके. आणि मम्मी पण माझी देत असते सारखी मला. तर झुमके माझ्याकडे खूपच आहेत, म्हणजे मी मोजले तर नाही आहेत, पण पंधरा ते वीस झुमका आहेत माझ्याकडे. हे पाहू शकता. हे असे वाईन कलरचे आहेत. तर आता हे झुमक्याचं सेक्शन आहे ना, मी एक वेगळं करून घेते, म्हणजे मला ते सापडणार पटकन. त्यानंतर झुमका जे की आहेत व्हाईट कलरमध्ये, हे बघा, हे पण खूप छान आहेत. हे मी व्हाईट ड्रेसवरती घेतले होते ॲक्च्युली, आपलं झेंडावंदन वगैरे असतं ना त्यावेळेस, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी अशा वेळेस मी हे यूज करते. त्यानंतर अजून दुसरे आहेत गोल्डन कलरमध्ये, त्याला खाली मोती आहेत, हे पण खूप सुंदर आहेत. दुसरे अजून झुमका आहे माझ्याकडे, ते आहेत ग्रे कलरचे. ग्रे ग्रे कलरचा ड्रेस आहे माझ्याकडे, त्यावरती मॅचिंग हे घेतले होते. अजून दुसरे आहेत ते आहेत ब्लॅक कलरमध्ये, ब्लॅक आणि गोल्डन असे. अजून झुमके आहेत ते पण ब्लॅक कलरमध्येच आहेत. तर हे आहे ना स्पेशल एक ब्लॅक आणि गोल्डन असा एक वन पीस मम्मीने मला घेतला होता, तर त्याच्यावरती हे इयरिंग्स खूप जास्त छान वाटतात, खूप मस्त आहेत. आणि अजून दुसरे आहेत ते आहेत ना फुल मोती वर्कमध्ये आहेत आणि त्याला आहे ना एक फक्त रेड कलरचं डायमंड आहे मध्ये, त्याच्यामुळे ते इतके सुंदर वाटतात. आणि कोणत्याही ड्रेसवरती, साडीवरती हे जातात, इतके सुंदर आहेत हे इयरिंग्स. झुमका, आणि मला झुमका खूप आवडतात. अजून एक वेगळ्या प्रकारचं झुम झुमके आहेत माझ्याकडे, ते हे बघा असे आहेत. आणि ह्याला आहे ना चेन आहे, म्हणजे तुम्हाला दाखवते मी. हे अशा प्रकारे घालून हे असे इथून, हे बघा इतकं भारी लुक येतो ना ह्याने. आणि मी हे फक्त एकदाच घातलेले आहेत अजूनपर्यंत, लग्नामध्ये घातले होते I think कोणाच्या तरी, तर त्याच्यानंतर मी अजून घातलेच नाहीत. आणि हे आपण जेव्हा इथून हुक करतो ना त्यावेळी त्यांना ते झुमका आपण घातलेत असं असं वाटतच नाही, एकदम हलके लागतात, एकदम हलके, त्याचं काहीच वेट लागत नाही. तर असे आहेत, हे वेगळ्या प्रकारचे आहेत, असे मी आधी कधीच बघितलेले नव्हते झुमके. याचा पेअर याचा पेअर कुठे गेला? हा मिळाला. तर असे आहेत हे. त्यानंतर गोल्डन कलरमध्ये अजून नंतर आणि हे एक आहे, ते मला खूप जास्त आवडतात, ब्लू कलरचे, खूप मस्त आहेत, क्यूट आहेत एकदम आणि छोटे आहेत, ब्लू कलरचे. हे पण माझे फेवरेट आहेत. हे मी दुसऱ्या ठिकाणी ठेवते. आणखी अजून आहेत झुमके, हे आहेत ना पर्पल कलरचे आहेत, म्हणजे त्याचे पर्पल मोती आहेत, जे की मी पर्पल ड्रेसवरती घेतले होते. आणि खूप जुने झुमके आहेत, म्हणजे या झुमक्यांना ना जवळजवळ सात ते आठ वर्ष झालेले आहेत. हे मम्मीने काही दिलेले आहेत, काही मी घेतलेले आहेत, असे आहेत. आणि त्याचा अजिबात कलर वगैरे काहीच गेलेला नाही, एकदम व्यवस्थित आहे. अजून येल्लो कलरचा झुमके आहेत हे, येल्लो ड्रेसवर मॅचिंग, एकदम लाईट येल्लो कलर आहे, दिसत नसेल मे बी व्हिडिओमध्ये, पण एकदम लाईट येल्लो कलर आहे, लेमन कलर टाईप. त्यानंतर सेम तसेच वाईन कलर आहे, हा वाईन कलरमध्ये आहे. असे सेम ब्लॅक आहेत, येल्लो आहे आणि वाईन कलर आहे. सेम सेम म्हणजे पॅटर्न, सेम डिझाईन, पण कलर डिफरंट आहेत, असे घेतले होते तीन. आणि तर आता झुमके झाले आहेत, एक बाकी आहे मला वाटतं, हा एक आहे. तर झुमके जवळजवळ माझ्याकडे पंधरा ते वीस झुमके झालेले आहेत आणि आता इथून पुढे अजिबात घेणार नाहीये मी. त्यानंतर संपले झुमक्यांचं कलेक्शन. हे अजून आहे, झुमका टाईपच आहेत, पण थोडा वेगळा आहे हे. हे बघा, I think आहे ना, ह्याला काय बोलतात, डोली पॅटर्न बोलतात ना, तसं आहे हे. मॉमेडियन लोक वगैरे जास्त घालतात हे अशी इयरिंग्स आणि त्यांना छान दिसतात हे, त्यांचे ते रोजा वगैरे असतात तेव्हा ते घालतात. आम्हाला पण खूप आवडले होते म्हणून मी घेतले होते हे, खूप छान आहेत. आणि मी अजून एकदाही घातलेले नाही, आता मी घालणार आहे ह्याला लवकरच, बघू कधी मुहूर्त लागतोय. तर इयरिंग्स, झुमके इयरिंग्स सगळे झालेले आहेत माझे. त्यानंतर हे पण आहेत, झुमका टाईपच आहेत, छोटेसे आहेत. तर हे तिरंगा झुमका आहे, हे मम्मीने मला दिले होते. तर हे आपलं सव्वीस जानेवारीला, पंधरा ऑगस्टला वगैरे हे झुमका मी घालते, खूप सुंदर आहेत, तिरंग्यामध्ये, फेवरेट आहेत माझे फेवरेट. तर झुमका सगळे झाले आहेत. त्यानंतर आहे ना आता मोठे इयरिंग्सचं कलेक्शन दाखवते मी तुम्हाला. तर हे एक आहेत, दिसत आहेत का नाही व्यवस्थित काय माहिती, हे बघा, फुल आहे ना हे काचेचं आहे वर्क, त्यामुळे हे मे बी दिसत नसेल व्यवस्थित. तर असे आहेत, एकदाही अजूनपर्यंत मी यूज केलेले नाही आहेत हे, बघू आता कधी यूज होणं होतंय. तर हे, त्यानंतर हे एक आहेत फेवरेट माझे. त्यानंतर अजून एक माझा फेवरेट इयरिंग्स, खूप मस्त आहेत, खूप पण आहे ना थोडे हेवी आहेत. तर एक वन पीस वरती वगैरे घालायला हे खूप छान आहेत. बघू आता लवकरच मी यूज करेन, हे पण मी अजून एकदाही यूज केलेले नाहीये. त्यानंतर दुसरे आहेत माझे खूप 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 जास्त फेवरेट आहेत हे इयरिंग्स. आणि तुम्हाला मी बोलले मला लॉंग इयरिंग्स खूप जास्त आवडतात, तर त्यापैकी हे एक आहेत माझे. आणि हे इयरिंग्स मी घातलेले आहेत, एकदाच घातले आहेत साडीवरती, खूप भारी आहेत. आणि असे फक्त इयरिंग्स घातले ना तरी पण बस आहे, दुसरं गळ्यात वगैरे काही नाही घातलं तरी चालतं, इतके छान वाटतात. मला जवळून दाखव, खूप भारी वाटतात हे. आणि माझ्या फेसला आहे ना मोठे इयरिंग्स सूट होतात, त्याच्यामुळे मी शक्यतो आहे ना मोठेच इयरिंग्स घेत असते आणि मला आवडतात सुद्धा वेगवेगळे इयरिंग्स ट्राय करायला. सो हे एक झाले. अजून आहेत लॉंगमध्ये, हे बघा रेड कलरचे आहेत, हे पण खूप भारी आहेत. हे पण वन पीसवर, साडीवरती, ड्रेसवरती कशावरही छान दिसते. हे अजूनपर्यंत मी एकदाही घातलेले नाही आहेत. त्यानंतर अजून एक आहेत पीच कलरमध्ये, जे की मी मला पिंक पीच कलरची साडी माझ्या दीदीने गिफ्ट केली होती, तर सॉरी, तर त्यावरती हे मी मॅचिंग घेतले होते. पीच कलरची इयरिंग्स आहेत, खूप भारी वाटतात, खूप भारी फेवरेट आहेत माझे, वन ऑफ my favourite. आणि हे फनी टाईप आहेत माझ्याकडे इयरिंग्स, हे बघा सफरचंदाच्या शेपचे आहेत. हे मम्मीने दिले होते मला, मला खूप जास्त आवडतात. सफरचंद आहेत खाली. तर एवढे झाले हे. त्यानंतर अजून माझ्याकडे इयरिंग्स आहेत, अजून एवढी इयरिंग्स बाकी आहेत. आणि जे ज्याचे स्टोन वगैरे पडलेले आहेत किंवा जे आता मला नाही यूज करायचे, थोडे डल झालेले आहेत वगैरे, असे इयरिंग्स मी काढून घेतलेले आहेत, बाजूला साईडला केलेले आहेत, तर ते नाही दाखवणार आता. त्यानंतर हे आहेत ऑक्सिडाईजमध्ये आहेत आणि वरती आहे ना ब्लॅक कलरचा स्टोन आहे, त्याच्यामुळे ब्लॅक ड्रेसवरती पण छान वाटतील हे ऑक्सिडाईजचे. त्यानंतर अजून एक आहे, हे पण असे कुंदन वर्क टाईपच आहेत. हे पण बऱ्याच वेळा मी घातलेले आहेत, तुम्ही पाहिले पण असतील व्हिडिओजमध्ये. दुसरे आहेत हे रिंगा आहेत. रिंगा माझ्याकडे दोनच आहेत, मी नाही जास्त यूज करत रिंगा. हे बघा कलरमध्ये आहेत, एक व्हाईट आहे जो की कशावरही जातो आणि एक हा ब्लू ग्रीन असं आहे मिक्स. तर हा एका स्पेसिफिक ड्रेसवरती आहे आणि हा जो आहे हा मी कशावरही यूज करते, हा हे खूपच छान वाटतात. तर हे पण एक साईडला ठेवते. त्यानंतर एडीमध्ये आहेत एक इयरिंग्स, हे बघा, ह्याला पण मी खूप यूज केलाय आणि तरी सुद्धा बिलकुल पण ते डल वगैरे झालेले नाही, एकदम व्यवस्थित आहेत. अजून एक आहेत हे वेगळ्याच प्रकारचे थोडे, हे बघा, हे पण माझे फेवरेट आहेत. इतके सुंदर वाटतात ना घातल्यावर, खूप भारी वाटतात हे. पण ह्याचा ना थोडा कलर डल झालाय आता, पण तरी पण मी ठेवलेत ते, कारण मला हे खूप आवडतात. आणि हा पॅटर्नच वेगळा आहे जरा, कारण मला हे खूप आवडतात म्हणून ठेवून देणार आहे, कधीतरी असं घालता येईल. त्यानंतर अजून एक आहेत एडीमध्ये, तर हे मी गुढीपाडव्याच्या दिवशी घातले होते साडीवरती, खूप सुंदर आहेत हे, हे पण माझे खूप जास्त फेवरेट आहेत, एडीमध्ये आहेत. त्यानंतर अजून एक आहेत ऑक्सिडाय म्हणजे सिल्वरमध्ये आहेत, ऑक्सिडाइज नाही एक्झॅक्टली, सिल्वरमध्ये आहेत. हे बघा एकदम लाईट वेट आहेत, एकदम म्हणजे उचलले असं पण वाटत नाहीये, एकदम लाईट वेट आहेत. त्यानंतर हे पण एक त्याच त्याच तसेच आहेत पण गोल्डन कलरचे आहेत, हे इतके लाईट वेट आहेत ना, हे पण एकदम लाईट वेट आहेत. त्यानंतर हे एक इयरिंग्स आहेत रेड कलरचे, तर आता हा रेड कलरचाच ड्रेस आहे, तर मी हे आता घालून घेते आणि हे काढून ठेवते. आणि हे जे मी घातलेत ना हे पण माझे खूप फेवरेट आहेत, कारण एकदम हलके आहेत, एकदम लाईट वेट आहेत. आणि ह्याच्यावरती आहे ना इथं मोराची डिझाईन आहे, तर हे कोणत्याही ड्रेसवरती छान वाटतात. खूप मस्त आहेत हे पण, बऱ्याचदा मी घालते हे. आता हे रेड मॅचिंग आहेत म्हणून मी घालते. त्यानंतर हे आहेत, हे एका मी माझा ब्लू कलरचा ड्रेस आहे त्याच्यावरती मी मॅचिंग म्हणून घेतले होते. I think मम्मीने दिले होते मला. खूप मस्त आहे. ह्याला पण मिरर आहे आणि ब्लू स्टोन्स आहेत, मोती आहेत. त्यानंतर अजून एक मला मोठा मोठी इयरिंग्स खूप आवडतात, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं माझ्याकडे मोठे इयरिंग्सच आहेत जास्त करून. हे एक आहे, हे पण माझे खूप फेवरेट आहे. त्यानंतर अजून आहेत ब्लू कलरचेच आहेत हे रेड छोटे झुमके, डेलीसाठी यूज करते मी. त्यानंतर हे पण ब्लू कलरचे. त्यानंतर हा एक वेगळा पॅटर्न आहे, हे बघा असे आहेत हे. आणि हे एका सेटवरचे आहेत. हे पण नथ शेप आहेत, नथ शेप, हे पण एका सेटवरचेच आहेत. आणि अजून हे जे आहेत ना ह्याचा एक स्टोन पडला आहे, पण हे हे खूप मस्त आहेत. तर ह्याचा स्टोन आहे माझ्याजवळ, बॉक्समध्ये मी ठेवलाय, तर तो मी लावून घेणार. इकडचा पडलाय दिसत असेल तर तो लावून घेईन. आणि लास्ट हे जे आहेत हे इयरिंग्स आहेत ना, हे माझे खूप फेवरेट होते. आणि मी तुम्हाला सांगते, हे जवळजवळ मी दोन हजार तेरा तेरा चौदा किंवा पंधरा या तीनपैकी एका वर्षी घेतलेला आहे. I think चौदा साली घेतलेला आहे, दोन हजार चौदा साली. तर आता डल झालेत हे, पण माझी टाकायची इच्छाच होत नाही, इतके मस्त आहेत ना. आणि हे माझ्या दीदीच्या लग्नामध्ये घेतले होते मलाडवरून, आणि त्यावेळेस हे हंड्रेड रुपीजचे होते, तर खूप जीवावर आलेलं हंड्रेड रुपीज द्यायला त्यावेळेस. पण तसे आहेत हे आणि टिकलेत अजून पण छान. पण आता ह्याचा कलर डल झाला, म्हणजे गोल्डन कलर होता मागून, आता बघा पूर्ण सिल्वर होऊन गेलेला आहे. गोल्डन कलरचे होते. काय बघा भारी एकदम वाटत होते. वन पीस आम्ही घेतला होता दीदीच्या लग्नासाठी, तर त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी म्हणजे आम्ही बहिणींनी ना हे असे सेम इयरिंग्स कलेक्ट घेतले होते आणि घातले होते हे लग्नामध्ये. जेवढ्या पण माझ्या कझिन सिस्टर्स आहेत आम्ही सगळ्यांनी मिळून हे घेतले होते. खूप भारी वाटत होते, खूप भारी, म्हणजे लुकच चेंज होऊन जातो पूर्ण. हे बघा, मला असे इयरिंग्स अजूनपर्यंत कुठे दिसलेले नाहीयेत. आणि हे मी मलाडला घेतले होते दोन हजार चौदा साली, आणि त्यावेळेस मी हंड्रेड रुपीजला घेतले होते. तर असे आहेत, तर हे मी फेकणार नाहीये, मी ठेवून देणार आहे, कारण मला आवडतात हे. आणि तुम्ही पहा ना, एकही स्टोन ह्याचा पडलेला नाहीये, इतके भारी आहेत. आणि हे पण एडी मधलेच आहेत, एकही स्टोन पडलेला नाही ह्याचा, खूप सुंदर आहेत. तर हे मी ठेवून देणार आहे. तर अशा प्रकारे सगळे माझे इयरिंग सेट करून झाले. तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित असं झालेलं आहे, सगळे सगळे राहिलेले आहेत. आणि मला इझिली आता दिसणार पण की मला कोणते हवे आहेत काय, पटकन मला कलेक्ट करताना. आणि ज्याचे त्याचे पेअर सोबतच ठेवले, त्याच्यामुळे ते मला इझी जाणार होतं शोधायला. नाहीतर काय झालं होतं, एक इथे तर एक तिथे असे होऊन गेले होते. तर आता व्यवस्थित सगळे सेट करून झाले.
तर त्यानंतर आता माझे हे हेअर हेअर्सचे ॲसेसरीज आहेत सगळ्या. हे बघा, हा असा आंबाडा बांधल्यानंतर असं वरतून लावायचं ते आहे, असं वरतून.
मला लाव ना.
तू काय गर्ल आहे का?
लाव ना.
नाही रे बाळा.
अरे लाव.
हे बघा, हे असं आंबाडा घालून हे असं लावायचं, खूप छान वाटतं.
आ ला.
पटकन असे हेअरस्टाईल होऊन जाते छान अशी.
ये मी हे नकली आहेत पैसे.
नकली आहेत, असली नाही रियांशला असली वाटली. त्यानंतर अजून आहेत हे, तर हे हा कधीचाच आहे, क्लचर टाईप आहे. हे बघा, हे पण नुसतं असं लावायचं, आपल्या आपले केस असे घेऊन ये ना असं लावायचा, इतके छान आहे ना हेअरस्टाईल होऊन जाते. मागून ती बघा हेअरस्टाईल आहे अशी होऊन जाते, केस विंचरायची सुद्धा गरज नाही, एवढं लावलं की झालं. तर हे पण मी सगळं ठेवून देते ह्याच्यात बॉक्समध्ये. येस, थांबा. अजून एक तसा आहे, फक्त हा आहे ना छोटा आहे, तो मोठा होता. हे बघा, हा छोटा आहे. तर आपल्याला कसं लग्नात वगैरे जाण्यासाठी आहे ना पटकन रेडी व्हायचं असेल तर हे बरे पडतात, खूप युजफुल आहेत हे. त्यामुळे मी हे घेऊन ठेवले होते. म्हटलं मला यूज नसेल करायची तरी कोणाला तरी पटकन देता येतील, मम्मीला वगैरे किंवा माझ्या सासूबाईंना वगैरे, त्यांना पटकन हेअरस्टाईल करता येते. तर हा पण एक आंबाडाच आहे, आंबाड्याच्या वरतून असं घालायला. त्यानंतर हे थोडंसं घेतलं होतं, पफ वगैरे करायचं असतो ना त्यासाठी हे घेतलं होतं मी. आणि हा पण बन. त्यानंतर हे आहे, हे एक ह्याचंच निघालंय ऍक्च्युली, मला चिटकवायला लागणार आहे. हे असं हेअरस्टाईल केल्यानंतर आंबाडा वगैरे असं ह्याची हेअरस्टाईल केल्यानंतर असं वरून आहे ना लावायची अशी वेणी टाईप, ते आहे हे. तर हे पण लग्नामध्ये वगैरे छान वाटतं. आपल्याकडे आपला समजा गजरा नसेल, आपल्याकडे काही फूल नसेल घालायला, तर हे घालायचं, खूप छान वाटतं. आणि आम्ही माझ्या भावाच्या लग्नामध्ये वगैरे हे सगळं घातलं होतं, खूप मस्त वाटतं. त्यानंतर मी आहे ना दादरवरून हे दोन घेतले होते हेअर्सचे, हे बघा. तर हे पण असे घालतात. आता हे असं दाखवते मी तुम्हाला सरळ सरळ, नाहीतर हे असं असं घालतात बाहेर मागच्या साईडून दिसायला, पण आता तुम्हाला दिसावं म्हणून मी असं दाखवते. हे बघा, असं घालतात. हे पिनअप करायचं असतं हेअर, कुठलीही हेअरस्टाईल करून किंवा वन पीसवरती वगैरे केलं तरी छान वाटतं. त्यानंतर हा एक आहे, हा फुल मोती वर्कमध्ये आहे, मोतीमध्ये आहे. हा पण एक आहे, म्हणजे गजऱ्याची वगैरे गरजच नाहीये, हे लावलं तरी बस होऊन जातं. तर हेअर्सचं माझ्याकडे हे एवढंच आहे. अजून लॉंग हेअर्स पण आहेत माझ्याकडे, पण ते ना आता खराब झाले, ते आता मी नाही यूज करणार. ते पूर्ण असे गुंतलेत ते एकमेकांमध्ये, त्याला त्याला पण मी भरपूर यूज केलेले आहे, दोन म्हणजे सात आठ वेळा यूज केले मी त्याला जवळजवळ. त्यामुळे आता ते मी टाकून देणार आहे, कारण त्याचा काहीच यूज नाही, ते पूर्ण गुंतून गेले आणि मी ते कोंबने सोडवायला बघते पण तरी ते सुटत नाहीये, त्याच्यामुळे ते आता युजफुल नाही राहिलेलं आहे. तर अशा प्रकारे हे दोन्ही माझे सेट करून झालेले आहेत. आणि ह्यामध्ये आहेत इयरिंग्स. हे पण माझं काम आज होऊन गेलं. तर आता हे मी तिकडेच म्हणजे जे काही ज्वेलरी माझी ठेवलेली आहे त्या कप्प्यामध्ये ठेवून देणार. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, कमीत कमी शॉर्ट करण्याचा मी प्रयत्न केला होता पण थोडासा मोठा झालाच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, कुठला तुम्हाला ह्यामधला इयरिंग्स आवडला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग बाय, टेक केअर.